khanapur तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
khanapur विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून यासाठी 700 EVM machine Sangli जिल्ह्यात दाखल झाले आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी दिली. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनाने रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणुकीसाठी निवडणूक आयोगाने तात्काळ माहिती मागवली होती. आयोगाच्या सूचनेनुसार जिल्हा प्रशासनाने पोटनिवडणुकीची तयारी सुरू केली आहे. पुढील महिन्यात लोकसभा निवडणूक जाहीर होणार आहेत, त्यासोबत खानापूरची पोटनिवडणूक होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. आमदार अनिल भाऊ बाबर यांचे 31 जानेवारी रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. अनिल भाऊ बाबर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आमदार होते. या रिक्त जागेवर निवडणूक होणार की नाही याबाबत उलटसुलट चर्चा रंगली होती. अशातच केंद्रीय निवडणूक आयोगाकडून खानापूर पोटनिवडणुकीबाबतची माहिती सादर करण्याचे लेखी आदेश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मतदारसंघ रचना, मतदारसंख्या, केंद्र तसेच आवश्यक असणारी मतदान यंत्र याबाबतची माहिती मागवली आहे. त्यानुसार जिल्हा निवडणूक विभागाने माहिती निवडणूक विभागाला सादर केली. पोटनिवडणुकीसाठी आवश्यक मतदान यंत्रेही सोलापूर येथून मागविण्याचे आदेश निवडणूक आयोगाने दिले होते. त्यानुसार 700 EVM machine Sangli जिल्ह्यात दाखल झाले आहेत. पुढील महिन्यात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे. लोकसभेसोबत खानापूरची पोटनिवडणूक होणार असल्याचे संकेत आहेत. त्यामुळे जिल्हा निवडणूक विभागाने लोकसभेबरोबर पोटनिवडणुकीची तयारी करण्यास सुरुवात केली असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली.
मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्याकडनं प्राप्त निर्देशान्वये सोलापूर जिल्ह्याकडून 700 मशीन्स घेऊन येण्याबाबत आम्हाला सूचना प्राप्त होती. तर सर्व उद्या काल संध्याकाळी आपण सोलापूरकडनं सदर मशीन्स करून आपल्याला गोडाऊनमध्ये स्टोअर करण्यात आलेली आहे. आणि जसा या मशीनच्या संदर्भात पुढच्या जसा जसा भारत निवडणूक आयोग व माननीय मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय महाराष्ट्र राज्य यांच्याकडनं जसं सूचना प्राप्त होतील त्याप्रमाणे आम्ही तयारी करू. Thank you.
उद्या निवडणूक अधिकारी आले, नाव आणि माहिती.
हां, उद्या मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांचा जिल्हानिहाय दौरा सुरू आहे पुणे विभागातला. तर त्या दृष्टिकोनातून इलेक्शन्सची तयारीच्या संदर्भात, प्रिपेअर्डनेसच्या संदर्भात उद्या 28 फरवरी 2024 रोजी सांगली जिल्ह्याला भेट देणार आहे आणि आढावा घेणार आहे. Thank you.
khanapur तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.